नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त असं मटर सोया पुलावची रेसिपी शेअर करणार आहे. हा पुलाव बनवायला आपल्याला जास्त साहित्यही लागत नाही आणि अगदी कमी वेळेत टेस्टी असा मटर पुलाव आपण बनवू शकतो. तसेच ज्यावेळेस आपल्याला स्वयंपाक काय करावा सुचत नसेल अशा वेळेस तुम्ही हा मटर पुलाव ट्राय करू शकता. यासाठी आपण एक का मोठा कांदा उभा कट करून घेतला आहे. आलं, हिरवी मिरची आणि लसूण आणि कोथिंबीरीची आपण पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर आपण मटर पुलाव करत असल्याने भरपूर असे मटर आपण यामध्ये घेणार आहोत. त्यानंतर मी सोयाबीन हे भिजत ठेवलेले आहे. साधारण एक वाटी सोयाबीन मी यामध्ये पाण्यात घालून घेतलेले आहे. साजूक तुपात हा पुलाव आपण बनवत आहोत, त्यामुळे हा पुलाव खायलाही खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. सोयाबीन मी पाण्यातून काढून घेतले आहे, त्यातलं पाणी मी पूर्णपणे पिळून घेतलं आहे. तसेच या ठिकाणी मी खडे मसाले घेतलेले आहे. शहाजिरे, दालचिनी, दा तेजपान, मिरे, लवंगा आणि दोन हिरवी इलायची हे सर्व यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये उभा कट केलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदाही आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आपला कांदा हा परतवून तयार झाला आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीरीचं वाटण यामध्ये घालून घेणार आहोत. तेही आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. साजूक तुपात आपण हा पुलाव करत आहोत, त्यामुळे हा पुलाव खायला खूप टेस्टी लागतो. तसेच बऱ्याचदा मुलांना तूप हे आवडत नाही, तर अशा प्रकारे जर तुम्ही पुलाव बनवला तर मुलांच्या पोटात मस्त असं गावठी तूपही जाईल. लगेचच आपण सोयाबीन घालून घेणार आहोत. सोयाबीनही आपल्याला तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण दुसरे कुठलेही साहित्य वापरत नाहीये, त्यामुळे अगदी घरात अवेलेबल असलेल्या सामानात तुम्ही टेस्टी असा पुलाव बनवू शकता. मोठी एक वाटी मोठी आपण यामध्ये मटर घालून घेतलेले आहेत, तेही आपण तुपामध्ये छान असे परतवून घेतो आहोत. यामध्ये मी दीड चमचा शाही बिर्याणी मसाला घालून घेत आहे. या मसाल्याने पुलावाची टेस्ट खूप छान येते. दुसरे कुठलेही मसाले आपण यामध्ये घालत नाही. यामध्ये मी कोलम तांदूळ वापरत आहे. कोलम तांदूळचं तुम्ही एकदा मटर पुलाव नक्की करून बघा, खूप छान चवीला लागतो.
साधारण अडीच वाट्या तांदूळ मी घेतलेले आहे. त्यासाठी मी तीन चमचे यामध्ये मीठ घालत आहे. मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण अडीच वाटीला तीन चमचे मीठ हे पुरेसं आहे. मीठ घालून आपण तांदूळही तुपामध्ये छान असा परतवून घेऊ. तांदूळ आपण तुपात परतवल्याने तांदूळ हा असा मोकळा मोकळा आपला भात तयार होतो. त्यानंतर या ठिकाणी मी बघा आपला तांदूळ हा परतवून झालेला आहे. साधारण तीन ते चार मिनिटात मस्त असा तांदूळ परतला जातो. यामध्ये आपल्याला अडीच वाटी तांदळाला या ठिकाणी आपल्याला साडेचार वाट्या पाणी घालायचं आहे. पाणी मात्र आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने तुम्ही यामध्ये पाणी घाला. पाणी घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कुकरला दोन शिट्ट्या काढून घेऊ. अगदी पाच ते दहा मिनिटात आपला मस्त असा सोया मटर पुलाव तयार होतो. घाईच्या वेळेतही तुम्ही हा पुलाव बनवू शकता. तसेच दरवेळेसचा पुलाव खाऊन जर कंटाळा आला असेल तर कधी नव्ह तुम्ही हाही पुलाव ट्राय बन करू शकता. बघा मोकळा असा आपला हा तयार झालेला आहे. एक एक दाणा मोकळा झालेला आहे. दिसायलाही छान दिसत आहे. यामध्ये आपण हळदीचा वापर केलेला नाही, त्यामुळे हा व्हाईट कलरचाच मटर पुलाव आपण बनवलेला आहे. हा पुलाव खायलाही छान लागतो आणि दरवेळेचा वेग थोडासा रंगही वेगळा वाटतो, त्यामुळे मुलंही आवडीने खातात. तर कसा वाटला सोया मटर पुलाव कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.